धैवाड गावातील चोवीस वर्ष हरहुन्नरी क्रिकेटपटू आणि आरंभ ऑनलाईन सर्व्हिसेसचे संचालक यश सुनील अहिरे यांच्या आकस्मिक निधनानं गावात आणि तालुक्यात शोककळा पसरली आहे यशनं तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण क्रिकेट सामन्यात आपल्या संघासाठी अप्रतिम फलंदाजी केली आणि संघाला विजयाच्या उंबरट्यावर नेले मात्र दुर्दैवानं तो सामना त्याच्या आयुष्यातील शेवटचा सामना ठरला सामन्यादरम्यान यशनं आत्मविश्वासानं फटकेबाजी करत आपली चमक दाखवली प्रेक्षकांनी त्याच्या खेळाला जोरदार प्रतिसाद दिला मात्र तो बाद झाल्यानंतर मैदानाबाहेर बसल्यानंतर त्याला प्रकृती अस्वस्थ वाटू लागली मित्रांनी तातडीनं त्याला रुग्णालयात दाखल केलं परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले हृदय विकाराच्या तीव्र झटक्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले यशच्या शेवटच्या सामन्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय तो शेवटचे फटके मारताना आनंदी आणि उत्साहानं भरलेला दिसत होता मात्र हा आनंद काही काळच टिकला व्हिडिओ पाहणारे प्रत्येक जण भाऊक यश हा केवळ क्रिकेटपटू नव्हता तर आरंभ ऑनलाईन सर्व्हिसेस या सेवा केंद्राचा यशस्वी संचालक होता आपल्या कष्टानं आणि कल्पकतेनं तो संपूर्ण तालुक्यात प्रसिद्ध झाला होता गावकऱ्यांना विविध ऑनलाईन सेवा पुरवून त्यांनी अनेकांची कामं सुलभ केली होती त्यांच्या या सेवाभावी वृत्तीनं तो प्रत्येकांच्या मनात आपलं स्थान निर्माण करू शकला धैवळसह सहा संपूर्ण तालुका आज यशच्या या दुर्दैवी घटनेमुळे शोकमग्न झालाय मैदानावर शेवटच्या फटक्यासह संघाला विजयाकडे नेणारा हा खेळाडू मैदानाबाहेर मात्र शेवटची झुंज हरला यशच्या आईनं अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्याचा सांभाळ करून त्याला मोठं केलं होतं त्या आईवर अचानकपणे काळानं केलेल्या या हल्ल्यानं संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे